आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास. रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे तीर्थक्षेत्रामध्ये घरोघरी बाप्पाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना न करता फक्त गौराई उत्सव मोठ्या थाटात साजरा केला जातो आणि यासाठी बाहेरगावी असणारे सर्व ग्रामस्थ सुद्धा एकत्र येत असतात. सात दिवसानंतर गणपतीपुळे मानेवाडी आणि गणपतीपुळे केदारवाडी येथील गौराई देवीची मिरवणूक ढोल ताशाच्या गजरात आणि लेझिमच्या नृत्यावर वाजत गाजत गणपतीपुळे खाडी किनारी विसर्जनासाठी गेली. गणपतीपुळे येथील कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे वार्ताहर संदीप खानविलकर यांनी दिलेल्या वृत्तानुसार धोधो पडणाऱ्या पावसामध्ये सुद्धा गौराईला निरोप देण्यासाठी महिला वर्ग तसेच युवक लेझिमवर ठेका धरताना दिसत होते.
गौराई विसर्जनादरम्यान कोणताही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी जयगड आणि मालगुंड पोलिसांकडून बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या ठिकाणी घरोघरी गणपती बसवत नसल्या कारणानं गौराईचा उत्सव मोठ्या थाटामाटानं साजरा केला जातो. भजन, आरती आदी मोठ्या प्रमाणात तीन दिवस सण साजरा केला जातो. त्यामुळे महिला वर्ग मोठ्या जल्लोषात या गौराई सणामध्ये सामील झाल्याचे दिसून येत होत्या. अखेर या गौराईला वाजत गाजत गणपतीपुळे समुद्रात भावपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आलंय.
आपल्याला माहिती आहे.
आई वर पेपर टाकू नको. काय म्हणून नाही पाहिजे.
घेतलेल्या आहेत ना चांगल्या, काय करायचं?
पेपर व्हिडिओ फोटो.
गळ्यातली गळ्यातली
हे नाही ते काय
मला पाहिजे तेवढे घे.
म्हणजे आणायची.
आठवण कर- करा ना जरा.
म्हणून मी म्हटलं पाणी पिणे होते होते शांत बोल.
नाही, आजच नाही मला.
गार झाले बघ.
हे बघ, गणपतीच्या आदल्या दिवशी पासून.
काय? मग डॉक्टरांकडे जायचं तिथं.
काय झालंय डॉक्टर, औषधं चालू आहेत मला.
नको नको, तू आधी वरती जा आणि घेऊन ये. थोरातकडे गर्दी आहे आधी.
गार झाले बघ.
काय?
ए अजू.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.